नमस्कार मित्रांनो, आपण आता या ठिकाणी चंद्रभागा नदीमध्ये पुंडलिकाच्या मंदिराच्या जवळ आहे, नदीपात्रामध्ये. आणि आपलं पंढरपूर हे दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. अगदी पवित्र तीर्थस्थळ असल्यामुळं हजारोंच्या संख्येनं रोज ह्या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. आणि जर बघितलं तर ही आम्ही एक पंढरपूरवासी म्हणून आमच्यासाठी पण गर्वाची गोष्ट आहे. आम्हाला आनंद वाटतो की आम्ही पंढरपूर नगरीमध्ये जन्माला आलो, आमचं भाग्य आहे. पण जर आपण ह्या नदीमध्ये आलो तर एका गोष्टीची खंत वाटते, ते तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर या ठिकाणी जो नदीपात्रामध्ये अशा प्रकारचा जो कचरा आहे, कपडे आहेत, जी घाण आहे अशा प्रकारची सगळी, या ठिकाणी आज हजारो लाखोंच्या संख्येनं वेगवेगळ्या दिवशी तर भाविक येतच असतात, पण त्याच्याबरोबरच एकादशीला चार वाऱ्या प्रमुख असतात, त्या वारीला अशा प्रकारची लोकं येत असतात. आणि त्या ठिकाणी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी पवित्र तीर्थस्थळ आहे म्हणून ह्या ठिकाणी भेटसानी घेण्यासाठी ज्यावेळी ही लोकं येत असतात त्यावेळी त्यांचं एकच इच्छा असते की हे जे नदीपात्र आहे ते स्वच्छ असावं, क्लीन असावं. तर या ठिकाणी आपण बघतोय एक आम्ही स्थानिक म्हणून सुद्धा आम्हाला लाजीरवाणी गोष्ट आहे, तर ज्या प्रशासनाची ही जबाबदारी असेल त्यांनी हे नदीचं पात्र रोजच्या रोज स्वच्छ ठेवण्याची कृपा करावी, एवढीच आम्ही एक पंढरपूरवासी म्हणून आमची मागणी आहे.